डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा EVM हटाओ, EVM हटाओ, EVM हटाओ,
EVM हटाओ, वंचित बहुजन आघाडीचा.
EVM हटाव आणि देश बचाव या वाक्याखाली आणि या प्रचाराखाली आपण मोर्चाचं आयोजन केलं होतं. निश्चितपणाने 1980 साली EVMच्या संदर्भामध्ये त्यांचं काउन्सिलिंग झालं आणि EVM हे भारतात आलं पाहिजे या संदर्भामध्ये त्यांची चर्चा झाली आणि 1988ला केरळमध्ये 4 ते 5 ठिकाणी EVMचा वापर करण्यात आला आणि 2004 साली अख्ख्या देशामध्ये विधानसभा आणि लोकसभा हे EVMच्या ह्याच्यामध्ये घेतले. किंबहुना ह्या करत असताना कुठंतरी पारदर्शकता आली पाहिजे या माध्यमातून सुद्धा बरेच विरोधक असो, समविचारी पक्ष असो, हे सातत्यानं बोलत गेले, परंतु त्याच्यावर कुठल्याच प्रकारची प्रतिक्रिया किंवा कुठल्याच प्रकारचं अगेन्स्ट केले नाहीत. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा जजमेंट दिले की EVMच्या माध्यमातून फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट निवडणुका होऊ शकत नाहीत, याची सुद्धा आपल्याला दखल घेतली पाहिजे. त्याचा सुद्धा मुद्दा लावून घेऊन ह्या राजकारणी लोकांनी कुठंतरी त्या मुद्दा दाबण्यात आला आणि पुन्हा एकदा त्या EVMच्या माध्यमातून निवडणुका घेण्यात आला आणि EVMच्या माध्यमातून जे सरकार निर्माण झालं ते सरकार कशा पद्धतीनं कामं करते आम्हाला तुम्हाला माहीतच आहे. EVMच्या माध्यमातून निर्माण झालेलं हे सरकार लोकशाहीला घातक असं सरकार या ठिकाणी निर्माण झालं आहे.
भारतीय संविधानाला पूरक असं लोकशासन येण्यासाठी आपल्याला या EVM मशीनचा कुठंतरी रूप पालटलं पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन या देशाला परत सोने की चिडिया जी भारतात होती तशी परत लोकशाहीतून सर्वांना सर्व धर्माला समावेशक असं एक राज्य उभं केलं पाहिजे. आज आमच्या पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर अख्ख्या देशभरामध्ये जनजागृती पक्षाच्या मार्फत करतात ते.
EVM मशीनवर जे इलेक्शन होत आहे त्यामधून आपल्याला सगळ्यांना सरळ सरळ युवांना, मोठ्यांना, वडीलधाऱ्या माणसांना, त्याचप्रमाणे भारतीय जनतेला सगळ्यांना कळून येते. कारण की बऱ्याच वेळा काय असतं की सभेला वगैरे सर्व पब्लिक हजर राहते, पण वोटिंग करताना तेवढं त्यांना जेवढं हजर राहतात तेवढं सुद्धा येत नाही. हे सरळ सरळ सरकारलाही दिसतंय, मात्र ते कोणत्याच प्रकारची प्रक्रिया देत नाहीये, कोणत्याच प्रकारचा रिझल्ट क्लिअर करत नाहीये. माझ्या वतीने मी सगळ्यांच्या वतीने मी फक्त एवढंच सांगू इच्छिते की आपण सगळ्यांनी जागरूक व्हायला पाहिजे, भारतीय जनतेने जागरूक व्हायला पाहिजे, युवा पिढीने, त्याचप्रमाणे वडीलधाऱ्या लोकांनी सुद्धा ज्या आपल्या एका मताचं खूप महत्त्व आहे हे त्यांना कळालं पाहिजे आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून EVM हटाव देश बचाव हे एक आंदोलन क्रिएट करायला पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करते.
पण सरकारला एक जाब विचारायचा एक इशारा देत आहे या ठिकाणी की EVM हटाव आणि देश बचाव हे लोकशाहीला घातक असलेले EVM आहे, ते आपल्याला या देशातून हद्दपार करायचे आहे. ज्या अमेरिकेसारख्या देशाने या ठिकाणी ते EVM machine आणली, त्याच अमेरिकेसारख्या देशाने ती EVM बंद केलेली आहे. बऱ्याच मोठ्या मोठ्या देशांनी हा EVM बंद केलेला आहे आणि बॅलेट पत्रिकेवरती मतदान केलेलं आहे. तर हा भारत देश का करत नाहीये? कारण हा यांना हुकुमशाहीकडे न्यायचा आहे, त्यासाठी हे बॅलेट पत्रिकेवरती मतदान घेत नाहीयेत. तरी आपण सर्वांनी, बहुजनांनी सर्वांनी मिळून एक आव्हान करायचं आहे. आज मावळ या ठिकाणी आपण आंदोलन करीत आहोत, पण येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये भरामध्ये याचं खूप मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन होईल. आणि आज या ठिकाणी आपण भारतीय बौद्ध महासभा याचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव साहेब तथा त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण हा या मावळमध्ये मोर्चा केला आहे. येणाऱ्या काळामध्ये थोड्या दिवसामध्ये जर याचा निर्णय काही घेण्यात येत नसेल तर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन मावळ तालुक्यातूनच सुरुवात होईल आणि हा जगभरात आंदोलन होईल अशी मी ग्वाही देतो. आणि
आज वास्तविक पाहता ज्या देशानं बॅलेट पेपर EVM मशीनची सुरुवात केली, आज वास्तविक पाहता त्या देशानं ती बंद करून पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती इलेक्शन सुरू केलं आहे. आज मोबाईल असेल, TV असेल, मोबाईल आज आपण पाहिला जास्त जर त्याच्यामध्ये डाटा हे वगैरे झालं तर हॅक होतो. म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू ही हॅक होऊ शकते, ती बिघडू शकते. आणि जर अशा वेळेस एखादा चांगला उमेदवार असेल आणि मशीन खराब झाली तर किंवा हॅक केली गेली तर एखादा उमेदवार चांगल्या मताने निवडून येऊ शकणारा उमेदवार पाडण्याचं काम या माध्यमातून होतं आणि हे लोकशाहीला घातक आहे. आणि म्हणून आपण ही सुरुवात केलेली आहे. ही सुरुवात जर इथं असणाऱ्या निवडणूक आयोगाने प्रशासनाने याची दखल घेऊन ते बंद केलं नाही तर इथली सुरुवात आपण मावळ तालुक्यातून तीव्र असं आंदोलन करू असा इशारा या माध्यमातून आपण देतो.